मराठी साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आज आम्ही या पत्रकार परिषदेनुसार चार प्रमुख पदांची नियुक्ती जाहीर करत आहोत स्वागत समितीची ही महत्त्वाची पद आहेत यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे संघटित होणार आहे या संमेलनाच्या अध्यक्षपदी इंजिनियर सतीश चक्को यांची नियुक्ती झालेली आहे जे आ, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करतात मुख्य निमंत्रकपदी ॲडव्होकेट धनंजय सर यांची नियुक्ती झालेली आहे आंबेडकरवादी शिक्षण प्रसाराचं काम मोठ्या प्रमाणावर त्यांनी शहरामध्ये केलेलं आहे कार्याध्यक्षपदी खालिद अहमद सर यांची नियुक्ती झालेली आहे शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंच याचं ते काम बघतात स्वतः ते साहित्यिक आहेत आणि खजिनदारपदी केई हरिदास सर सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचं काम शहरामध्ये आणि देश राज्यामध्ये आपल्या ते मोठ्या प्रमाणात करतात आज या चौघांचीही नियुक्ती करत असताना विद्रोही कर आनंद वाटतो मॅडम काय काय का वाटत एकोणीसावं हे जे संमेलन होईल त्याच ठिकाण हे मोठं मैदान असेल राज्यभरात सर्व येणारे प्रतिनिधी यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था होईल असं ठिकाण आपण निवडत आहोत संध्याकाळपर्यंत त्याची घोषणं उद्घाटक म्हणून कोणाला बोलवायचं उद्घाटक चर्चा चर्चा झालेली उद्घाटक म्हणून विद्रोहीची एक परंपरा राहिलेली आहे की आपण हिंदी भाषिक उद्घाटक म्हणजे परराज्यातून उद्घाटक बोलवत असतो त्याची प्रक्रिया सुरू आहे काही नावा आलेले आहे दिल्ली आणि पंजाबकडून साहित्यिकांना बोलवावं अशा याच्यावर जवळजवळ एकमत होत आलेलं आहे त्याची पत्रकार परिषद आपण लवकरच केली साहित्य संमेलनामध्ये किती साहित्यिक उपस्थित साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रभरातून साधारणतः दोन हजार साहित्यिक पण एकूण संमेलनामध्ये सहभागी होणारे रसिक साहित्यिक कार्यकर्ते म्हणून पाच हजार लोक कमीत कमी उपस्थित असतील बाहेरचे लोक येतील साहित्यिक येतील त्यांची राहण्याची निवासाची व्यवस्था सर्व करणार आहोत आम्ही राज्यातून आणि परराज्यातून येणाऱ्यांची विशेषतः दिल्ली बेळगाव म्हणजे कर्नाटककडून मंडळी येत असतात तर त्यांच्या निवासाची व्यवस्था मंगल कार्यालय किंवा अशाच म्हणजे फाईव्ह स्टार काही नसतं आपल्याकडे धान्य एक रुपया जनतेच्या पैशातून संमेलन होईल आणि त्याच्यातून हे सर्व राहण्याखाण्याचं जेवणाचं नियोजन करणार आहे आणि नियोजन करणारी ही टीम औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरामध्ये आहे स्वागताध्यक्ष म्हणून माझ्या उजव्या बाजूला हे इंजिनियर सतीश चकोर सर यांची नियुक्ती जाहीर करताना मला मनापासून आनंद आहे ते महाराष्ट्र शासनामध्ये क्लास वन अधिकारी म्हणून कामाला होते परंतु त्या पदांचा राजीनामा देऊन फुलेशाऊ आंबेडकर विचारांच्या चळवळीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि ते यशस्वी उद्योजक आहेत आपल्या भागामधले माझ्या डाव्या बाजूला आहेत आंबेडकरी शैक्षणिक वारसा घेऊन शहरामध्ये एक मोठी शिक्षण चळवळ ते चालवता आहेत ते त्यांचा मुख्यमंत्री नाही धनंजय कारण की त्यांना आपण सर हरदास इथे आहे यांना पण आपण सर्वजण ओळखतो या संमेलनाचा संपूर्ण आर्थिक गाडा त्याचा हिशेब तंत्र म्हणजे खजिनदार पदाची एक मोठी जबाबदारी ही केई हरदास आ, हे उचलणार आहेत आणि इकडे आपल्या बसलेले शहरामध्ये मुस्लिम आणि सर्व समाजामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचारपूस करावा त्यांची संस्था संघटना आहे फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंच त्याचे ते काम बघतात ते स्वतः साहित्याचे चांगले जाणकार अभ्यासक आहेत त्यांचं कार्याध्यक्ष म्हणून आम्ही या संमेलनाचा भार त्यांच्याकडे सोपवलेला आहे त्या सगळ्यांनी आनंदाने याचा स्वीकार केला आहे मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्य कार्यक्रमांच्या वतीनं तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत अभिनंदन करते आणि तुमच्या नेतृत्वाखाली तुम्हा सर्वांच्या नेतृत्वाखाली हे एकोणीसावं विद्रोही साहित्य संमेलन हे यशस्वी आपण पार पाडू असा विश्वास व्यक्त करते आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या राज्याचे संघटक किशोर धमाले यांनी आपला मनोगत व्यक्त करावा असल्यानं विनंती केली